नमस्कार, आज आपण शिकणार आहोत सुंदर आणि आकर्षक पायपेट शिवणकाम करण्याची पद्धत. हे डिझाईन विशेषतः पूजेच्या वस्त्रांसाठी, ब्लाऊज बॉर्डर किंवा साडी फॉलसाठी उपयोगी पडते. हे शिवणकाम करण्यासाठी लागणारे साहित्य: साटन किंवा सिल्क कापड सॉफ्ट आणि शायनी लुकसाठी, गोल्डन किंवा सिल्वर बॉर्डर, लेस, शिवणयंत्र आणि योग्य प्रकारचा धागा, मोजमाप पट्टी आणि कात्री. सर्वप्रथम फॅब्रिकला हव्या त्या मापात कट करा. कडेला 1 ते 2 इंच अतिरिक्त कपडा ठेवा, जेणेकरून सीम व्यवस्थित बसेल. आता गोल्डन बॉर्डर व्यवस्थित लावून त्यावर सरळ आणि मजबूत शिवण टाका. शिवताना लेस योग्य पद्धतीने बसली आहे याची खात्री करा. शेवटी शिवणकाम नीट झाले आहे का हे तपासा आणि प्रेस करून फिनिशिंग द्या. अशा प्रकारे तुमचे सुंदर आणि आकर्षक वस्त्र शिवणकाम तयार झाले.
तुम्हाला हे शिवणकाम कसे वाटले? पुढील प्रशिक्षणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कमेंटमध्ये तुमचे प्रश्न आणि प्रतिक्रिया जरूर सांगा.